नमस्कार मित्रांनो, Mangal Agro Farmच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज असील प्युअर आणि क्रॉस असील याविषयी आपण थोडीशी माहिती बघणार आहोत. आता बऱ्याचदा बरीच मंडळी कमेंट्समध्ये सांगतात की तुम्ही जे सांगताय ते इतकं महाग आणि 35 रुपयाला पिल्लू मिळतं आहे. तर आज जे 35 रुपयाला पिल्लू मिळतं आहे तो असील मी तुमच्यासमोर दाखवून जो प्युअर असील आहे तो पण दाखवणार आहे, जेणेकरून आपण बऱ्याचदा काय होतं कुक्कुटपालन या क्षेत्रामध्ये क्रॉस आणि प्युअर याला बऱ्याच क्षेत्रामध्ये म्हणण्यापेक्षा सगळ्या क्षेत्रामध्ये आपण शूजपासून सगळ्याच गोष्टी जर पाहिल्या तर 200 रुपयाचा पण शूज येतो आणि 20,000 रुपयाचा पण येतो. तर त्याच पद्धतीमध्ये सगळ्या जातीमध्ये असतं. तर आज आपण असीलचं बघूयात. आता हा जो समोर कोंबडा दिसत आहे हा 35 रुपयाच्या पिल्लाचा कोंबडा आहे. आता तुम्हाला याचं लक्षात येईल, याचं वय जे आहे ते 1 ते 1.5 वर्ष वय आहे. तुम्हाला ते सगळ्या खुणा दाखवतो म्हणजे लक्षात येईल. हे बघा, याचा जो पायाचा काटा आहे यावरून याचं वय लक्षात येईल. हा 1 ते 1.5 वर्ष वयाचा असील आहे. याच्या म्हणजे ज्या सर्वसामान्य माणसाला किंवा शेतकऱ्याला माहिती नाही असील कसा आहे तर त्याला समजणार नाही, परंतु आता मी ज्या काही गोष्टी दाखवल त्याच्यानंतर आपल्या लक्षात येईल. याचे जे पूर्ण स्ट्रक्चर आहे हे पूर्ण असीलचंच आहे, परंतु हा जो आहे हा फाईट करणार न कधीही करत नाही. हा एकदम नॉर्मल कोंबड्यांमध्ये राहतो. पण समजा ज्याला चुकीचं मार्केटिंग करायचं आहे किंवा लोकांना फसवून काहीतरी विकायचं आहे तर त्या लोकांसाठी हा असील वेगळा म्हणजे विक्रीसाठी ठीक आहे. परंतु ज्यांना जे ओरिजिनल ब्रीडच ठेवायची आहे तर त्यांच्यासाठी हा जो असील आहे तो काही कामाचा नाही. हा खाण्याचा असील म्हणून आपण वापरू शकतो. आता मी तुम्हाला याचे बटन्स दाखवतो. आता ओरिजिनल असील सारख्याच सगळ्या गोष्टी याला आहेत. इथे बटन्स आहेत, पंख तुमच्या लक्षात येतील, हे बटन्स आहेत आणि याची जी साईज आहे ते ही साईज आहे. आता बाकीच्या जरी गोष्टी अशीलशी मिळत्या जुळत्या असल्या तरी हा जो आहे हा प्युअर असील नाही आहे. याची उंची तुम्हाला एकदा दाखवतो. याची एवढीच उंची आहे.
आता <clears throat> जो आपल्याकडे प्युअर असील आहे तो तुम्हाला दाखवतो, नंतर दोन्ही शेजारी ठेवून दाखवाल. आता हे जे आहे हे फक्त 3 ते 3.5 महिन्याचं पिल्लू आहे आणि याची तुम्ही हाईट बघा, हाईट बघा, पाय. मार्केटमध्ये सगळ्या पद्धतीचे विकणारे असतात, परंतु मालात फरक असतो. आता याची आणि उंची आणि अगोदरचा आपण दाखवला त्याची उंची यामध्ये खूप फरक आहे. आता बटन बघा याचं, 3.5 महिन्याच्या पिल्लालाच या स्वरूपाचं जे आहे हे बटन तयार झालेलं आहे. आणि हे बघा, याच्यामध्ये याची जी उंची आहे याला अजून काटासुद्धा आलेला नाही आहे. इथे तुमच्या लक्षात येईल याला काटा नाही आहे. जसं आपल्याला आपण पाहिल्याप्रमाणे अगोदरच्या असीलला काटा होता. आणि याची पायाची उंची बघा, जबरदस्त अशी पायाची उंची आहे. म्हणजे जवळपास हा 1 फुटापेक्षा पण जास्त हे आहे. इथे लक्षात येईल, 1, 2 आणि जवळपास 3 वितांपर्यंत याची उंची आहे. आता आपण हे दोन्ही शेजारी उभा करू. आता तुम्हाला बऱ्याच गोष्टी ह्या स्पष्ट येतील. एक 3.5 महिन्याचा आणि दुसरा जवळपास 1.5 वर्षाचा, परंतु फरक जो आहे फरक लक्षात घ्या. आणि जी प्युरिटी आपण म्हणतो तर तीसुद्धा तेवढीच महत्त्वाची असते. याच्यात चोचीचं स्ट्रक्चर आणि प्युअरच्या चोचीचं स्ट्रक्चर यामध्ये किती फरक आहे ते लक्षात येईल. आता आपण आणखी एक असील आहे. प्रत्येक पक्षामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत त्या आपण बघूयात. आता एक आणखी असील आहे तो पण तुमच्यासमोर दाखवतो. हा प्युअर आहे. तर प्युअर असील कसा लगेच ॲग्रेसिव्ह असतो ते तुमच्या लक्षात येईल. हा थोडासा पायामध्ये हे असल्या कारणाने याला आपण वेगळं ठेवलेलं आहे. आता इथे तीन असील तीन प्रकारचे आहेत.
ज्यावेळेस आपण एकत्र आणतो त्यावेळेस थोड्याफार प्रमाणात हा जो रंगीत असील आहे तो फाईट करणार, पण नंतर तो शांत होऊन जातो. परंतु ही जी असील आहे ही एकदा फाईट करायला लागली की जोपर्यंत एखादा कामातून जात नाही तोपर्यंत फाईट चालूच असतात. आता हे पिल्लू आहे त्या कारणाने हे बिलकुल फाईट वगैरे करत नाही. तर या पद्धतीचा ह्या दोन असीलमधला हा फरक आहे. यावर तुमचा प्रश्न, तुम्हाला मार्केटमधून कुठलीही गोष्ट घेताना सगळ्या गोष्टी चेक करून घेतल्यास नक्की फायदा होईल आणि जिथे शेतकऱ्याचा फायदा होईल तिथे आपलं जे चॅनल काम करतं आहे ते नक्कीच यशस्वी होईल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तो आपण नवीन नवीन व्हिडिओ मंगल ॲग्रोचे बघू शकता. धन्यवाद.